नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नृसिंह विद्यालयातील छत्रवीर कृष्णात पवार याने दांडपट्टा चालवून केला विश्वविक्रम. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्देहळ्ळी येथील रयत शिक्षण संस्थेच्या नृसिंह विद्यालय व ट्रेडिशनल दांडपट्टा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त शिवश्री छत्रवीर कृष्णात पवार इयत्ता आठवीतील विद्यार्थी याने सलग सात तास सात मिनिटे सात सेकंद दांडपट्टा चालवून विश्वविक्रम केला आहे. या विश्वविक्रमाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे मध्य विभागाचे चेअरमन संजीव कुमार पाटील तसेच मानद मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य डॉक्टर प्राचार्य सुरेश ढेरे यांनी अभिनंदन केले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजून नऊ पाच मिनिटांनी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन वस्त्र उद्योग मंत्रालय कक्ष मुंबई सुधाकर पंडित कोरे, सोलापूर जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालकल्याण विभाग शिवानंद मगे, गटविकास अधिकारी अरुण वाघमोडे, नृसिंह विद्यालयाचे मुख्याध्यापक बिराजदार, स्कूल कमिटी सदस्य नानासाहेब सावंत, ट्रेडिशनल दांडपट्टा असोसिएशनचे शिवराम भोसले, अश्विन कडलसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रिसिजन उद्योग समूहाचे व्यवस्थापक राजकुमार काशीद, मंडळ कृषी अधिकारी चांगदेव काशीद, कर्देहळीचे सरपंच नागेश शिंदे, ग्रामसेवक व आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी, नृसिंह विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी तसेच राम पाटील, श्रीकांत पवार, मारुती कदम, श्रीशैल माळी, रेवणसिद्ध कोळी, हरिदास पोळ, भरत माने, इराण्णा कणबसे, बाळासाहेब ठाकरे, अमोल कदम, शत्रुघ्न माने, अमित ढोले, नागेश पवार आदी उपस्थित होते. विश्वविक्रमाबद्दल विद्यार्थी छत्रवीर कृष्णात पवार याचे अक्कलकोट विधानसभाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, भाजपा नेते रमेश पाटील, दत्ता मुळे, सदाशिव पवार, राजकुमार काशीद, मनोज शिंदे, मराठा सेवा संघाचे प्रकाश ननवरे आदींनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या.